शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत विभागीय वेटलिफ्टिंग अजिंक्यपद स्पर्धा देवचंद महाविद्यालय अर्जुननगर विद्यमाने कुरुंदवाड येथील हर्क्युलस जिम येथे वेटलिफ्टिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये डॉ.जे.जे.मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ETC विभागाचा विद्यार्थी विनीत चोपडे यांना 55 किलो वजनी गटात ब्रांझ पदक पटकावलं. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson advocate doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admothe, प्राचार्य डॉक्टर गोपाळ गोपाळ मुळगुंद यांनी विनीतचं अभिनंदन केले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. कुमार विनीत यास प्राध्यापक पी. पी. पाटील, डीन विद्यार्थी कल्याण विभाग प्रमुख प्राध्यापक एम. एम. कोलप, महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण अधिकारी प्राध्यापक नवनाथ पुजारी यांचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.